नमस्कार. तर सकाळी उठल्या उठल्या आपल्या शरीरामध्ये खूप अकडलेलंपण असतं, ते दूर करण्यासाठी दररोज करा या 10 मिनिटात होणाऱ्या प्रॅक्टिसेस. चला तर करूया सुरुवात. पहिले तुम्हाला हात शरीराच्या बाजूला ठेवायचे दूर. आता श्वास घेत हात वर घेऊन जायचे, श्वास सोडत खाली. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. थोडा वेळ वर होल्ड ठेवा, हात धरून ठेवायचं इथे. जर दोन्ही हात एकत्र येत नसतील, थोडे दूर ठेवले तरी चालते. हळूच खाली यायचं, हात शरीरापासून दूरच राहते. आता उजवा हात वर उचलायचं, डाव्या साईडला बेंड करायचं आणि इथे होल्ड करा. श्वसन प्रक्रिया सामान्य राहू द्या. हळूच परत या दुसऱ्या बाजूला. हळूच परत या. आता आपल्याला एक पेय देणारा आसन करायचंय. यामध्ये तुमच्या उजव्या हाताला डाव्या गुडघ्याच्या बाहेरच्या बाजूला ठेवा, डावा हात मागे घेऊन जा, चांगला पीळ द्या आणि मागे बघा. तिथे एक 10 सेकंद आपण होल्ड करूया. हळूच परत या. आता दुसऱ्या बाजूला होल्ड करत असताना कधी पण हे लक्षात ठेवायचंय की श्वसन सामान्य राहील, श्वसनाला धरून नाही ठेवायचंय. हळूच परत या. आता आपल्याला पुढे वाकायचं एक आसन करायचंय. यामध्ये दोन्ही हात समोर ठेवा आणि आता हळूहळू पुढे वाकायचंय, कमरेतून वाकायचंय, असं पाठ गोल करायची नाहीये, होऊ शकेल तेवढं कमरेतून वाका समोर. या प्रॅक्टिसने आपल्या पाठीला चांगला ताण येतो. हळूच परत या. आता दोन्ही पाय समोर सोडा, पायांमध्ये अंतर राहील, पायांना फक्त आत बाहेर पायाच्या बोटांची मुवमेंट होऊ द्या.
आता वर खाली. तर दोन्ही पाय एकत्र, पायाच्या बोटांना टोकदार करा आणि आतल्या साईडला खेचा. असं एक 10 वेळा करूया. आता गोलाकार बनवायचंय 5 वेळा. विपरीत दिशेमध्ये पण 5 वेळा. आता पायाच्या तळव्यांना जोडा आणि होऊ शकेल तेवढा टाचांना शरीराजवळ आणण्याचा प्रयत्न करा. जर दूर राहताय टाचा आत्तासाठी चालेल. आता गुडघ्यांची हालचाल करायची वर खाली. तर हळूच पुढे वाका जेवढं होऊ शकेल. परत या, दोन्ही पाय समोर. आता हात असे मागे ठेवायचे आणि हात जेवढं होऊ शकेल तुमच्यापासून दूर घेऊन जा. चेस्ट ओपन, वर बघायचंय. हळूच परत या. खांद्यांसाठी हा एक उत्तम आसन आहे. थोडा वेळ रिलॅक्स करा. आता कोणत्याही ध्यानात्मक आसनामध्ये बसायचंय. पाहिजे तर तुम्ही एखाद्या खुर्चीवर पण बसू शकता. आपण काही श्वसन क्रिया करूया. पाठ सरळ, चेहरा रिलॅक्स राहील. काही राऊंड्स करूया आपण अनुलोम विलोमचे. उजवी नाकपुडी बंद करा, डावीतून श्वास आत, उजवीतून बाहेर, उजवीतून आत, डावीतून बाहेर. कंटिन्यू करायची आहे प्रॅक्टिस. अजून 4 ते 5 राऊंड्स आपण अनुलोम विलोमचे करणार आहोत. डोळे उघडून बघायचं नाहीये, फक्त श्वास कसा आत येतोय बाहेर जातोय यावर लक्ष द्या.
शेवटचा राऊंड करूया. आणि काही वेळ डोळे मिटलेले राहू द्या. सगळ्या प्रॅक्टिसेस नंतर तुमचा काय अनुभव आहे यावर लक्ष द्या. हात जोडा नमस्कार मुद्रेमध्ये. आपण एंड करूया प्रॅक्टिस एक ओम आणि तीन शांतीने. श्वासात ओम शांती शांती शांती. दोन्ही हात डोळ्यांवर, हळूच डोळे उघडायचे. तर पाहिलं तुम्ही किती सोप्या प्रॅक्टिसेस होत्या ते. हे करायला आपल्याला 7 ते 8 मिनिटं सुद्धा लागली नाहीत. तर दररोज सकाळी या प्रॅक्टिसेस करा. तुम्हाला कसं वाटतं हे कमेंट सेक्शन मध्ये मला नक्की कळवा. नियमित अभ्यास करत राहा. धन्यवाद.